हाय मित्रांनो, नमस्कार. गणेश कांबळे या यूट्यूब चॅनेलमधील तुम्हा सर्वांचं मनापासून सरस स्वागत करतो. आज या रील स्टार हॉटेल जे आहे ते दोघं बी ह्या ठिकाणी नाही आहेत. आम्ही आलतो हॉटेलवर, तुम्ही बघू शकता हे हॉटेल. गाडी आहे माझी इथं या हॉटेलवर आहे. विनायक भानवसे या ठिकाणी नाही आहेत, त्यांनी गेलेत मन बाहेर दौऱ्यावर. हे बघा पूर्ण हॉटेल. चला मित्रांनो, तुम्हाला आतमध्ये आतमध्ये जे काय आहे परिसर पूर्ण दाखवतो.